नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या जबरी चोरी आणि घरफोडीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी कारवाई करत करवीर पोलीस ठाणे हद्दीतील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. या प्रकरणी सात जणांना ताब्यात घेण्यात आले असून तीन लाख अठरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथक तयार केले. करवीर पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक पाचशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ उपकलम चार तीन पाच अंतर्गत नोंद झालेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्याच्या तपासासाठी पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारावर टेंबलाई मंदिर परिसरात सापळा रचून मुख्य आरोपी विजय पुजारी वयवर्ष एकोणीस राहणार उचगाव यांच्यासह स्वरूप सावंत, सुशांत कांबळे, दोन विधिसंघर्ष बालक अविनाश मोहिते आणि अनिकेत ताटे यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान अविनाश मोहिते याने एयू स्मॉल फायनान्स कंपनीचे कर्ज फेडण्यासाठी कर्ज वसुली कर्मचाऱ्यांना लुटण्याचा कट रचल्याचे उघड झाले. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता विजय पुजारी आणि त्याच्या साथीदारांनी गारगोटी रोडवरील भिवटेमळा येथे कर्मचाऱ्यांना अडकवून मारहाण करत पैशाची बॅग लुटली. ही रक्कम सर्व आरोपींनी वाटून घेतली. पथकाने दोन पंचांसह पंचनामा करत रोख रक्कम आणि मुद्देमाल जप्त केली. विजय पुजारी यांच्याविरुद्ध यापूर्वीही जबरी चोरी, मोटरसायकल चोरी आणि मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, अरविंद पाटील, अमित सर्जे आणि सतीश सूर्यवंशी यांच्या यशस्वीपणे पार पडली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.